नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका सध्या नवा वेळेत म्हणजेच संध्याकाळी 6:30 वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेत आधी अभिनेत्री तेजश्री प्रधान मुक्ताच्या भूमिकेत होती, मात्र आता स्वरदा ठिगळे तिची जागा घेतली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुक्ता एका नव्या रूपात प्रेक्षकांसमोर येणार आहे. हा नवा अवतार मुक्ता धारण करणार आहे लाडक्या सईसाठी. सईवर मुक्ताचं जीवापाड प्रेम आहे. सईशिवाय ती एक क्षणही राहू शकत नाही. मात्र चिमुकली सई मुक्तावर रुसली आहे. मुक्ता हिचे पूर्वीसारखा आपल्यावर प्रेमच नाही असा गैरसमज तिने करून घेतला आहे. म्हणूनच तर रागवलेली सई सध्या मुक्तापासून दूर सावनीच्या घरी राहत आहे. सईचा रुसवा घालवण्यासाठी मुक्ताने एक नवीन युक्ती शोधून काढली आहे. वृद्ध गोदा मावशीचं वेश धारण करून ती सावनीच्या घरी सईला भेटण्यासाठी जाणार आहे. आपल्या मुलांच्या प्रेमाखातर एक आई काय करू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुक्ताई. मुक्ताचं हे नवं रूप सावनीला सळो की पळो करून सोडणार आहे हे मात्र नक्की. हा नवा लूक साकारण्यासाठी मुक्ता म्हणजेच अभिनेत्री स्वरदा ठिगळे फारच उत्सुक आहेत. पहिल्यांदाच अशा प्रकारची भूमिका साकारताना आहे. गोदा हे नवं पात्र साकारण्यासाठी माझी 4 वेळा लूक टेस्ट झाली. संपूर्ण टीमने हा लूक साकारण्यासाठी बरीच मेहनत घेतली आहे असं ती म्हणाली. मुक्ता गोदा नागपूरची आहे. या पात्राच्या निमित्ताने नागपूरची भाषा शिकायला मिळाली. मुक्ताचं हे रूप आजवर मालिकेतील कधीही पाहायला मिळालं नाहीये. मला स्वतःला हे पात्र साकारताना मजा येते. प्रेक्षकांनाही गोदा नक्कीच आवडेल अशी भावना स्वरदा ठिगळे यांनी व्यक्त केली आहे. आपल्याला मुक्ताचे हे नवीन रूप कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.